नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. फील्डवर आपल्याला नवीन नवीन केस पाहायला मिळतात, तर तसाच आपण हा जो बैल बघत आहात त्याच्या डोळ्यामधून पाणी वाहत आहे. तर त्याचे कारण आहे त्याचा जो डोळा आहे त्याच्या डोळ्यामध्ये एक पांढरा डाग पडलेला आहे आणि ज्याला आपण मराठीत टीक पडणे सुद्धा म्हणतो. तर त्याच्या डोळ्यामध्ये तसा एक पांढरा डाग पडलेला आहे, आपण या व्हिडिओमध्ये स्पष्ट पाहू शकता. समोर आता मी तुम्हाला तो पांढरा पडलेला डाग दाखवणार आहे. तर आपण बघू शकता त्याच्या डोळ्यामध्ये पांढरा डाग पडलेला आहे. तर हा डाग पडण्यामागे बरेचसे कारण असू शकतात, जसे की जनावरे चरताना गवताचे एखादे धारदार पाते डोळ्यामध्ये जाते किंवा एखादी पालवी, एखाद्या झाडाची फांदी किंवा
काहीतरी लागलेलंच आहे ते, लागलेलंच आहे काहीतरी. आपल्याला याले डोळ्यात इंजेक्शन द्यावं लागते, डोळ्यात. हो,
जनावर एक दुसऱ्याला ज्यावेळेस टक्कर खेळतात त्यावेळेस डोळ्याला किंवा इतरत्र कुठेही मार लागतो किंवा मग जनावरे मागच्या पायाने डोळा खाजवतात, तर अशा वेळेला डोळ्यामध्ये इजा होण्याची खूप दाट शक्यता असते.
त्यासाठी आपल्याला काही करावंच लागेल. का नाही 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 सुरू येतो बरोबर, फक्त आपले तसा नाही राहणार, नाही राहत
तर अशाच प्रकारे या बैलाला काहीतरी कारणामुळे डोळ्यामध्ये इजा झालेली आहे आणि त्याचा डोळा हा पांढरा पडलेला आहे.
आतून डोळ्यात. हम्म
जे पशुमालक आहेत त्यांनी आपल्याला सांगितले की दोन दिवसापासून या बैलाच्या डोळ्यामध्ये पांढरा डाग पडलेला आहे आणि त्याच्यामधून सतत पाणी वाहत आहे.
म्हणजे मान हलवते ना ती. हो,
तर या बैलाची आपल्याला ट्रीटमेंट काय करायची आहे, याची लाईन ऑफ ट्रीटमेंट काय आहे, म्हणजे डोळा लवकरात लवकर याचा बरा होईल.
आपल्याला एक दोघं जण जर असले डोळ्यात एक इकडं मान द्यायला लागते दोन तीन, मान डोळ्यात एक द्यायला लागते.
जर आपण या बैलाची वेळेवर ट्रीटमेंट केली नाही तर हा डोळा हळूहळू पूर्णपणे पांढरा होऊन जाईल आणि या बैलाला काहीही दिसणार नाही. तर त्याच्यामुळे या बैलाची लवकरात लवकर आणि योग्य ती ट्रीटमेंट करणे फार गरजेचे आहे.
ते पापणी असते की नाही त्याची, पापणी आहे ना वरची, त्या पापणीत द्यायला लागते इंजेक्शन.
तर आज आपण या बैलाची लाईन ऑफ ट्रीटमेंट ट्रीटमेंट जी आहे ती मी तुम्हाला सांगतो की या अशा केसेसमध्ये आपल्याला लाईन ऑफ ट्रीटमेंट कशी ठेवावी लागेल, म्हणजे या बैलाचा डोळा लवकर आणि पूर्णपणे बरा होईल. तर त्यासाठी आपण जी या बैलाला ट्रीटमेंट देणार आहोत तर त्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला काही इंजेक्शन्स आणि काही आय ड्रॉप्स वापरायचे आहेत.
चालू करू
तर आपण माझ्या हातामध्ये जे इंजेक्शन बघत आहात तर ते इंजेक्शन आहे जंटामायसिन आणि डेक्झामिथाझोन. तर जंटामायसिन आणि डेक्झामिथाझोन हे दोन्ही इंजेक्शन आपल्याला या बैलाला इंट्रामस्क्युलर तर द्यायचे आहेतच, सोबतच आपल्याला सबकंजंक्टायवल इंजेक्शन या बैलाला लावायचे आहे. तर सबकंजंक्टायवल इंजेक्शनमध्ये आपल्याला डेक्झामिथाझोन आणि जंटामायसिन या दोन्ही इंजेक्शनचे कॉम्बिनेशन करून सबकंजंक्टायवल म्हणजे डोळ्याची जी वरची पापणी असते तर त्याच्या आतल्या भागाला आपण जे इंजेक्शन लावतो त्याला आपण सबकंजंक्टायवल इंजेक्शन म्हणतो किंवा सोप्या भाषेत आपण त्याला डोळ्यात इंजेक्शन लावणे म्हणतो. तर माझ्या हातामध्ये आपण जी सिरिंज बघत आहात ही आपण जी नेहमी रेग्युलर सिरिंज वापरतो त्या प्रकारची सिरिंज ही नाही, तर ही ट्युबरक्युलिन सिरिंज आहे आणि याची निडल ही खूप छोटी असते, कारण आपण जर मोठी निडल वापरली तर ती डोळ्यामध्ये इकडे तिकडे घुसून डोळ्याला इजा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण ही छोट्या निडलवाली आणि छोटी सिरिंज वापरतो, ज्यामुळे डोळ्यात इजा होण्याचा धोका बिलकुल नसतो. तर आपण डेक्सामिथाझोन आणि जंटामायसिन दोन्ही इंजेक्शन एकत्र करून या सिरिंजमध्ये भरलेले आहे आणि आता आपल्याला ते इंजेक्शन सबकंजंक्टायवल लावायचे आहे. तर सबकंजंक्टायवल इंजेक्शन कसे लावतात हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर सगळ्यात पहिले जी डोळ्याची पापणी असते तर तिला आपण वरी उचलतो आणि वरी उचलल्यानंतर जो आतमधला भाग असतो तर त्या भागामध्ये आपण इंजेक्शन लावतो. तर ते कशा प्रकारे लावायचे असते ते आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात. तर आपण आता त्याला सबकंजंक्टायवल इंजेक्शन पूर्ण इंजेक्शन एका जागी न लावता आपण त्याला डिवाइड करून सुद्धा लावू शकतो. म्हणजे एक दोन जागी वेगवेगळ्या ठिकाणी आपण सबकंजंक्टायवल इंजेक्शन लावायचे असते, म्हणजे एकाच जागी सूज येणार नाही. आपण जर आणि ते इंजेक्शन लावून झाल्यानंतर त्याला वरून आपण थोडं चोळून हलक्या हाताने चोळून घ्यायचं असते, त्याच्यामुळे ते औषध व्यवस्थित पसरल्या जाते. आणि सोबतच जंटामायसिन आणि डेक्सामिथाझोन हे जे इंजेक्शन आहेत ते आपण त्याला इंट्रामस्क्युलर लावणार आहोत. तर जंटामायसिन आपण याला बारा एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे आणि डेक्झामिथाझोन जे आहे तर डेक्झामिथाझोन आपण याला पाच एम एल इंट्रामस्क्युलर लावायचे आहेत. तर ह्या दोन इंजेक्शन सोबतच आणखी आपण याला फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन हे सुद्धा इंजेक्शन इंट्रामस्क्युलर लावणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याला आय ड्रॉप्स प्रिस्क्राईब करून देणार आहोत. तर ओनरला आपण ॲडवाईज केलेले आहे की सर्वंती नावाचा जो I drop आपल्याला मार्केटमध्ये मिळतो तर सर्वंती हा I drop आपल्याला दोन दोन थेंब दिवसातून तीन वेळेस चार वेळेस जितके वेळेस शक्य झालं तितक्या वेळेस टाकायचा आहे. आणि दुसरा जो I drop येतो ज्याच्यामध्ये ओफ्लॉक्झेसिन आणि डेक्झामिथॅझोनचं कॉम्बिनेशन असते किंवा बीटामेथॅझोनचं कॉम्बिनेशन असते, तर तसा I drop आपल्याला दोन दोन थेंब सकाळ संध्याकाळ दोन वेळेस टाकायचा आहे. तर अशा प्रकारची ट्रीटमेंट या जनावराला आपण दिल्यानंतर हे जनावर दोन ते तीन दिवसात कंप्लीट रिकवर होईल. म्हणजे त्याच्या डोळ्यामधला जो पांढरा डाग पडलेला आहे तो पूर्णपणे नाहीसा होईल. कारण याच्या अगोदर मी जवळपास शंभरपेक्षा जास्त जनावरांची अशा प्रकारे ट्रीटमेंट केलेली आहे आणि सगळ्या जनावरांमध्ये आपल्याला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळालेला आहे. तर जनावरांमध्ये कधीही डोळा पूर्णपणे जरी पांढरा झाला तरी अशा वेळेस आपण या ट्रीटमेंटचा उपयोग करून पूर्ण पांढरा झालेला डोळा आपण पूर्ववत आणू शकतो. ज्या जनावरांमध्ये डोळा पूर्णपणे पांढरा झालेला असतो त्या जनावरांमध्ये आपल्याला एका दिवस ट्रीटमेंट करून चालणार नाही, तर त्याला आपल्याला हे सब कंजंक्टायवल इंजेक्शन दोन ते तीन दिवस कंटिन्युअसली लावावे लागेल. पण या केसेसमध्ये आपल्याला त्याची गरज पडणार नाही. एका दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये हा बैल पूर्णपणे दुरुस्त होईल. फक्त आपण ओनरला जे I drop suggest केलेले आहे, जे प्रिस्क्राईब केलेले आहे ते I drop त्यांना तीन ते चार दिवस कंटिन्यू दिवसातून दोनदा तीनदा टाकावे लागतील. त्यामुळे बैलाची रिकव्हरी पूर्णपणे आणि लवकरात लवकर होईल. तर अशा प्रकारे आपण डोळ्यामध्ये काही इन्फेक्शन झाल्यास ट्रीटमेंट करू शकतो. धन्यवाद.